नमस्तेस्तु महामाये श्रीपीठे सुरपूजिते शंखचक्र गदाहस्ते महालक्ष्मी नमोस्तुते. सुख समृद्धी वैभव आपल्या सर्वांना आपल्या घरामध्ये पाहिजे असते. आपण सर्वजण दिवसभर स्ट्रगल करत आहे, काम करत आहे. आपल्या डोक्यामध्ये एकच प्रश्न असतो, घरामध्ये लक्ष्मी माता कशा प्रकारे स्थिर राहणार. आणि मी लगातार जेव्हाही अपॉइंटमेंट घेते, वास्तू व्हिजिट करते, तर कोणाचाही पहिला प्रश्न एकच असतो, घरामध्ये पैसा कसा टिकणार. तर मी KiranThakur, ज्योतिष आणि वास्तुतज्ञ, मी लगातार आपल्या सर्वांना मार्गदर्शन करत असते. आजच्या व्हिडिओमध्ये हे नाही सांगणार आहे की पैसा कसा येणार, मी आपल्यासोबत या गोष्टीवर बोलणार आहे की घरामध्ये लक्ष्मी कशी स्थिर राहणार, काय करायला पाहिजे आणि काय नाही करायला पाहिजे. बघा, कर्म, वाणी आणि आपली मेहनत है ना, हे तर आपण करत आहे. आता मी कोणाला जरी विचारलं अपॉइंटमेंटमध्ये तर ते म्हणतात, ताई भरपूर मेहनत चालू आहे, भरपूर काही प्रयत्न चालू आहे, पैसा तर येतो पण थांबत नाही आहे, याच्यासाठी काय करायला पाहिजे. बघा, लक्ष्मी माता ऑलरेडी चंचला स्वरूपामध्ये आहे, ती कशी येते आणि जाते. पैसा तसाच आपल्या घरामध्ये असावा, पण कधी कधी की पैसा बिलकुलच थांबत नाही आहे, अडीअडचणला दुसऱ्याला मदत मागावं लागत आहे, तर मग असं समजायचं की आपल्या घरामध्ये अलक्ष्मीचा वास आहे. अलक्ष्मी लक्ष्मी मातेचीच बहीण आहे. एक लक्ष्मी आणि एक अलक्ष्मी. अलक्ष्मी म्हणजे जिथे निगेटिव्हिटी, ज्या घरामध्ये लगातार कटकट होणे, काही ना काही इलेक्ट्रॉनिक वस्तू खराब होणे, पैसा ना टिकणे, बिमाऱ्या है ना, विचारक्षमता चांगली नाही, त्या घरामध्ये एंट्री केल्या केल्या पॉझिटिव्ह न वाटणे. जसं मी खूप जणांकडे जेव्हा वास्तू करायला जाते, घर म्हणा, फॅक्टरी म्हणा, या त्यांचं शॉप असेल, जसं मी एंट्री करते तर मला हिलिंग पॉवर कळतात की इथे काय आहे काय नाही. अशाच प्रकारे लक्ष्मीचं असतं. कधी कदाचित कोणाकडे जर आपण जात असेल तर आपल्याला किती छान वाटतं ना, आपण म्हणतो किती सुंदर सुगंध येत आहे या घरामध्ये, या घरातली स्त्री किती सुंदर दिसत आहे, किती छान राहत आहे. आणि वरून आपण मागे तिला नाव पण ठेवतो, कधी वेळ मिळते हिला, एवढी मेकअप करते, एवढी राहते, हे राहते. अरे ती राहत आहे म्हणूनच वैभव आहे. लक्ष्मी कशी असायला पाहिजे घरामधली स्त्री, सुंदर, नीटनेटकी राहणारी. तर आता आपला प्रश्न हा आहे की आपल्या घरामध्ये लक्ष्मी कशी टिकणार? आपल्या घरामधली तिजोरी. आता आपण जिथे लिक्विड कॅश ठेवत आहे, कोणती कॅश जी आपण खर्च करतो, आपण कपाटामध्ये ठेवतो ना, अडीअडचणला काम पडलं, मुलांची फी भरायची आहे, कोणी घरी आलं, काहीतरी काम आहे, ग्रॉसरी विकत आणायची आहे, मग आपल्या कपाटामध्ये एक छोटासा आपला तिजोरीसारखा बॉक्स असतो. आणि कधीही लक्षात घ्या, वास्तूमध्ये आपली जी तिजोरी आहे, जिथे तुम्ही पैसे ठेवत आहे, त्याचा तो डिब्बा आहे, त्याचा जो ड्रॉवर आहे, ते नॉर्थकडे खुलायला पाहिजे, कुठे? उत्तरेकडे. तर काळजी तेवढी घ्यायची.
त्याच्यामध्ये पैसा टिकण्यासाठी काय करायला पाहिजे? आपल्या घरामध्ये येणारी लक्ष्मी खूप चांगली असते आणि लक्ष्मी माता कशी असावी? कमळावरती विराजमान बसलेली. आपल्याला उभी लक्ष्मी नको आहे, है ना, कारण ऑलरेडी पैसा आपला जात आहे. मग आपल्याला एक काम करायचं आहे, आपल्या घरामध्ये आपल्या तिजोरीमध्ये लक्ष्मी मातेची सुंदर अशी पावले आपल्याला ठेवायची आहे. आता ही पावले कशी? ही पावले चांदीमध्ये असतात. याच्यावरती खूप सुंदर प्रकारे 7 सिम्बॉल आहे, कलश आहे, स्वस्तिक आहे, स्टार आहे, कमळ आहे, मछली आहे. तुम्हाला जर तुमच्या कारागीरकडे मिळत असेल तर तिथनं बनवून घ्या, या कोणाला लागत असेल तर आपल्या या swami realization चॅनलला व्हॉट्सअप करू शकता. आता जेव्हा मी हे बनवले याचा विचार हाच केला आहे की आपल्याला आपल्या घराच्या मेन बाहेर उंबरठा आहे, तुम्ही तिथे पण लावू शकता, है ना. मेन दरवाजा आहे, आपल्याला येणारी पाहिजे. खूप जण मी जेव्हा बघते तर बाहेर चाललेली लक्ष्मी लावतात, तसं नाही करायचं. आतमध्ये येणारी, एक पाय समोर एक पाय मागे असावा. म्हणून तशाच प्रकारे नवरी नेताना आपल्या घरामध्ये लग्न झाल्यावर तर आपण तिचं welcome करतो, कळश असतो, तिला म्हणतो की बाई एक पाय समोर टाक, एक मागे घे, है ना. लक्ष्मी पण तशीच असली पाहिजे. मग आपल्या घराच्या तिजोरीमध्ये जिथेही आपण ठेवत आहे, नाही एंट्रीला लावणं होत है ना, कधी कधी मनात शंका येतात ना, त्याच्यावर खूप घाण पाय पडतात, तिथं माती असते, पावसाळ्यामध्ये तर खूपच होतं. मग आपल्या तिजोरीमध्ये हे छोटेसे तुम्ही तुमच्या हिशोबाने घेऊ शकता, ही पावलं आपल्याला आपल्या तिजोरीत ठेवायची आहे जिथे आपण पैसे ठेवत आहे, पण बाहेर ना येत आहे अशी. जसं आता ही तिजोरी आहे तर बाहेर जातानाची पावलं नको आहे, आतमध्ये आपल्याला पावलं करायची आहेत आणि लाल कलरचा कापड टाकायचा आहे तिजोरीमध्ये जिथे आपले पैसे असतात आणि तिथेही पावलं ठेवायचे. मी तर सिद्धीनुसार देते, प्लस तुम्हालाही घरीही पावलं आल्यानंतर मनामध्ये हिलिंग पॉवर अशी असली पाहिजे की साक्षात लक्ष्मी माता माझ्या घरामध्ये आली आहे. याला दर पौर्णिमेला शुक्रवारी थोडासा अभिषेक करा. रोज तर आपण लक्ष्मी मातेची चॅन्टिंग मंत्रोच्चार करतच असतो. मग या पावलांना आपल्याला गुलाबाचं इत्तर लावायचं आहे. पौर्णिमा, शुक्रवार म्हणा, चांगला दिवस जो पण तुम्हाला वाटतो त्या दिवशी परत सिद्ध करून तुमच्या तिजोरीत ठेवा. तुमची फॅक्टरी असेल, शॉप असेल, तिथे सुद्धा तुम्ही ठेवू शकता. आणि मी जेव्हाही हे उपाय सांगते, मी स्वतः केलेले असतात, मला अनुभव असतात, म्हणून मी आपल्या सगळ्यांना सांगत आहे. कारण आपला प्रश्न काय होता की पैसा थांबत नाही, है ना. पैसा तर ऑलरेडी येत आहे आपल्याकडे, पण आपल्याला पैसा थांबण्यासाठी अशा प्रकारे हा उपाय करावा लागते. 100% सांगते की आपल्याला रिझल्ट येतील. आणि मी नेहमी सांगत असते, खूप जणांचे मला मेसेज असतात, तर मी आज त्याचं पण उत्तर देते. मी ज्योतिष आहे, मी वास्तुतज्ञ आहे. मी लगातार सांगते की मी पुण्याला राहते, तुम्हाला फेस टू फेस अपॉइंटमेंट घ्यायची आहे या कॉलवरती बोलायचं आहे, नाही शक्य तर कॉलवरची तुम्ही अपॉइंटमेंट घेऊ शकता मार्गदर्शनसाठी. वास्तू व्हिजिट पाहिजे आहे तर आपल्या स्वामी रिअलायझेशनला ऑफिसचा नंबर आहे, त्याच्यावरती व्हॉट्सअप करायचा आहे. खूप जण कॉल करतात, कॉल घेणं शक्य नाही, म्हणून सांगते मार्गदर्शनसाठी अपॉइंटमेंट बुकिंग घ्या आणि तुम्ही स्वतः अनुभव घ्या. मी नेहमी सांगते की तुम्हाला नाही माझी फी देणं शक्य आहे तर आपल्या चॅनलवरचे उपाय करा. धन्यवाद.